नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मिरजेत गणेश उत्सवाच्या आणि ईद ए मिलाद गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातून पोलिसांचं संचलन. पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक यांच्यासहित 30 अधिकारी, 250 अंमलदार पथसंचलनामध्ये सहभागी. गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सांगली जिल्ह्यात पोलिसांचा मोठा फौजफाटा सज्ज ठेवण्यात आला. मिरज शहरात पोलीस विभागाच्या वतीनं पथसंचलन करण्यात आलंय. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण राजकर, पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासहित 30 अधिकारी, 250 अंमलदार तसेच होमगार्ड हे या पथसंचलनामध्ये सहभागी झाले होते. मिरज शहर पोलीस ठाण्यापासून पथसंचलनाला सुरुवात करण्यात आली. Guruwar Peth, station road, Miraj market, Saraf Katta, Ganpati मंदिरपर्यंत पथसंचलन करण्यात आलं. यावर्षी सांगली जिल्ह्यात 5861 गणेश मंडळांची नोंद झाली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या सर्व मंडळांची शांतता कमिटीची बैठक घेऊन शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. सांगली जिल्ह्यात गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणूक मार्गावर विसर्जन ठिकाणी प्रमुख महत्त्वाची चौक या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. यामध्ये पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक 5, पोलीस निरीक्षक 25, सहाय्यक पोलीस निरीक्षक 151, पोलीस अंमलदार 1920, होमगार्ड 900, SRPF 1 company, striking 14 असे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले.
ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर आज सांगली जिल्हा पोलीस दलाकडून मिरज शहरात पथसंचलन घेण्यात येत आहे. यामध्ये जवळपास 30 अधिकारी आणि 250 अंमलदार सहभागी होत आहेत. प्रशासनातील सर्व अधिकारी या ठिकाणी हजर आहेत. आम्ही रूटची पाहणी करणार आहोत. त्याचबरोबर जी गणेश मंडळ आहेत त्यांना पण आम्ही भेटी देऊन सूचना देणार आहोत. माझ्या सर्व नागरिकांना आवाहन असेल की या उत्सवादरम्यान आपण कोणत्याही अफवांना बळी पडू नका, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणतीही घटना आपल्या निदर्शनास येत असेल तर तुम्ही तात्काळ जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाला कळवा, जेणेकरून योग्य ते उपाय आम्हाला त्या ठिकाणी करता येतील. तसेच गणेश मंडळांना पण माझी सूचना असेल की आपण नियमामध्ये राहूनच हा सण उत्सव साजरा करायचा आहे. त्याचबरोबर ध्वनीच्या बाबतीतही आपण जास्त जागरूक राहणं गरजेचं आहे. आपल्या स्पीकरमुळं सामान्य जनतेला, नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे. त्याकामी पोलीस दलाकडून नॉईज लेवल मीटरचा वापर करण्यात येत आहे आणि आम्ही तसं जर काही अवैध किंवा मर्यादेपेक्षा जास्त ध्वनीचा वापर करण्यात आला असेल तर त्या ठिकाणी आम्ही खटले पण दाखल करत आहोत.
Bhandafod News करता नजीर शेख, मिरज.